श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेणार आहोत कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण फेब्रुवारी महिना कसा राहणार आहे. या महिन्यात तुमचं शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, जोडीदाराचं सुख, जोडीदाराच्या करिअरमधील बदल या सगळ्या गोष्टी आपण आता समजून घेत आहोत. चला तर मग माहिती सुरुवात करूया. सुरुवातीला आपण पाहणार आहोत लग्नस्थानाची स्थिती काय आहे. लग्नस्थान काय दर्शवतं? तुमचा आत्मविश्वास, तुम्ही केलेलं नियोजन, तुम्हाला या महिन्यात करायचे नियोजन, या सगळ्या गोष्टी आपण लग्नस्थानावरनं पाहतो. लग्नस्थानाचे अधिपती शनिदेव, ज्यांचं गोचर लग्नातनं होतंय, त्यामुळे हा संपूर्ण महिना विशेष आहे. या महिन्यातील 11 तारखेनंतरचा कालावधी जो आहे तो तुम्हाला मीटिंग्स प्लॅन करण्यासाठी, महत्त्वपूर्ण डिसिजन घेण्यासाठी, महत्त्वपूर्ण कार्यावरती सिग्नेचर करण्यासाठी, या सगळ्यासाठी अतिशय उत्तम होणार आहे. याचं कारण म्हणजे या स्थानामध्ये रविदेव आणि बुधदेव यांचं सुद्धा गोचर एकत्रितरित्या लग्नात होणार आहे. हे गोचर तुम्हाला अतिशय विशेष राहील तुमचं काम निर्विघ्नपणे पूर्ण करून देण्यासाठी. बुधदेव हे बुद्धीचे देवता आहेत आणि तुम्हाला विशेष फळ प्राप्त करून देणार आहेत. धनस्थानावर आपण कुटुंब, नेत्र, वाणी या सगळ्या गोष्टीचा विचार करत असतो. तुम्हाला या संपूर्ण महिनाभरामध्ये गुंतवणुकी करायच्या असतील तर 13 फेब्रुवारी पासून करा. महत्वपूर्ण कार्यासाठी गुंतवणुकी तुम्हाला या माध्यमातून होण्याची योग शुभ प्रमाणात या दरम्यान आहेत. त्याचबरोबर आपण तृतीय स्थानाकडे जाऊया. तृतीय स्थान हे भावंडांच्या सौख्याचं आहे, मित्रमंडळींच्या सुखाचा आणि प्रवासाचा आहे. प्रवासाचे योग तुम्हाला या महिन्यात वारंवार येतील. अचानक प्रवास घडेल, त्यातनं आनंद मिळेल, असे शुभ परिणामकारक फळ तुम्हाला या महिन्यात मिळणार आहे. या ठिकाणी मेष रास येते आणि मंगळदेवांचं गोचर बुधदेवांच्या राशीतनं होतंय. या ठिकाणी हर्षलदेव आहेत, त्यामुळे अचानक तुम्हाला प्रवासाचे योग आणतील आणि प्रवासातनं आनंद प्राप्त करून देतील. भावंडांच्या सौख्याच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. तुम्ही मीडिया क्षेत्रामध्ये कार्यरत आहात किंवा युट्यूबर आहात, तुमच्यासाठी विशेष सांगू इच्छिते, हर्षलदेवांची उपस्थिती जेव्हा तृतीयातनं होते त्यावेळेस तुम्हाला अचानक एखादं प्रोजेक्ट हाती येतं किंवा अचानक एखाद्या कामातनं मोठा लाभ प्राप्त होतो. मीडिया क्षेत्राशी रिलेटेड काम करणाऱ्या वर्गासाठी हा संपूर्ण महिना अचानक लाभ प्राप्तीचा म्हणता येईल. तृतीय स्थानावरनं आपण भावंडांचं सौख्य पाहतो, त्या दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. चतुर्थ स्थानाकडे जाऊया. चौथ्या घरावरून आपण वास्तूचं आणि वाहनाचं सौख्य पाहतो. चौथ्या घराचे अधिपती शुक्रदेव, ज्यांचं गोचर मीनेतनं धनस्थानातनं होतंय, त्यामुळे शुक्रदेव तुम्हाला वास्तूसाठी, वाहनासाठी गुंतवणुकीचे योग आणतील. त्याचबरोबर तुम्हाला या कामांसाठी, वाहन वास्तूच्या सौख्यासाठी विशेष काही खरेदीचे सुद्धा योग आणतील. त्यासाठी तुम्हाला पैसा खर्च करण्याचे योग या महिन्यात जास्त वारंवार येऊ शकतात. याचबरोबर मातृसौख्य तुम्हाला भरभरून मिळेल. कुटुंबाच्या समवेत, आईच्या समवेत तुम्हाला जास्तीत जास्त सानिध्यात राहण्याचे योग येतील. त्यातनं विचारांची देवाणघेवाण किंवा आत्मिक सुख जे आपण म्हणतो कुटुंबासमवेत राहिल्यामुळे मिळतं, ते तुम्हाला या महिन्यात भरभरून मिळणार आहे. चौथ्या घरावरून आपण वाहन खरेदीचे, वास्तू खरेदीचे योग पाहतो. ज्यांना वाहन वास्तू खरेदी करायची आहे त्यांनी या महिन्याच्या 12 तारखेनंतर खरेदी करावी. तुम्हाला अतिशय उत्तम योग आहे. पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचव्या घरावरून आपण शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय पाहतो. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने हा महिना उत्तम म्हणता येईल. या महिन्यामध्ये पंचमस्थानातील मंगळदेव तुम्हाला विशेष फळ देतील, ते म्हणजे तुमच्या अभ्यासातील एकाग्रता वाढवण्याचे शुभ संकेत या महिन्यात आहेत.
तुम्ही सायन्स साईडनी किंवा कॉमर्स साईडनी शिक्षण घेताय, तुमच्यासाठी विशेष फळ मंगळदेव प्राप्त करून देतील. कामाचा ताण तुम्हाला या महिन्यात विशेष जाणवणार नाही, कारण तुमचे लग्न पंचम स्थानाचे अधिपती लग्नात न गोचर करतायत आणि शनिदेवांसोबत ते युतीमध्ये जेव्हा गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला विशेष समाधान प्राप्त करून देतात. जे तुम्ही शिक्षण अर्जित करून घेताय, तुम्ही स्पर्धात्मक परीक्षेची तयारी करताय, तुमच्यासाठी अतिशय शुभ संकेत या महिन्यात आहेत. तुमचा अभ्यास जोरदार होणार आहे. संततीच्या सौख्याच्या दृष्टीने हा महिना संपूर्ण उत्तम आहे. संतती योग पाहताना तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं महत्त्वपूर्ण ठरतं, कारण त्यानुसार संततीचे योग कसे आहेत हे पाहिलं जातं. परंतु सौख्याच्या दृष्टीने आपण राशी कुंडलीनुसार निश्चित माहिती घेऊ शकतो आणि त्या अनुषंगाने विचार केला तर नक्कीच तुम्हाला या महिन्यात भरभरून तुमच्या संततीचं सौख्य प्राप्त होणार आहे. षष्ठ स्थानावर आपण काय पाहतो? रोग आणि हितशत्रू. सहाव्या घराचे अधिपती चंद्रदेवा जे जर 2.25 दिवसाने परिवर्तित होतात, पण या स्थानावरती शुभाशुभ ग्रहांच्या दृष्ट्या फार महत्वपूर्ण ठरतात आणि त्या माध्यमातून सांगू इच्छिते या ठिकाणी राहुदेवांची पंचमदृष्टी येते. त्यामुळे आरोग्यासाठी विशेष काळजी चिंता या महिन्यात नसेल, परंतु ज्यांना बीपी, शुगर, थायरॉइड सारखे आजार आहेत त्यांनी मात्र त्यांच्या आरोग्याची काळजी घेणं आवश्यक ठरणार आहे. त्याचबरोबर हितशत्रूंच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र आहे. किरकोळ प्रमाणात एखादा जुना वाद उफाळून येणं आणि त्या माध्यमातून थोडासा मानसिक ताणतणाव निर्माण होणं असे काहीसे अशुभ संकेत आहेत. परंतु यासाठी आपण विशेष उपासना पाहणार आहोत, ती करा म्हणजे निश्चिंत तुम्ही राहू शकाल. राशी कुंडलीतील सप्तमाकडे जाऊयात. सातवं घर आपल्याला काय दर्शवतं? जोडीदाराचं सौख्य आणि भागीदारी पार्टनरचं सुख. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर सप्तम स्थानाचे अधिपती रविदेव, ज्यांचं गोचर 12 फेब्रुवारीपासून लग्नात होणार आहे. 12 फेब्रुवारी पर्यंत थोड्याफार प्रमाणामध्ये आर्ग्युमेंट्स होऊ शकतात, नात्यामध्ये काही अंशी मतभेद होऊ शकतात, पण 12 फेब्रुवारी नंतर मनासारखं एखादं प्रोजेक्ट किंवा काम तुमच्या किंवा तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात प्राप्त झालेलं आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही एकमेकांना समजून घेऊन त्या प्रोजेक्टवरती काम करणार आहात आणि त्या माध्यमातून एकमेकांना साथ सोबत देणार आहात. तुमच्या कुटुंबामध्ये एखादा मांगलिक कार्यक्रम घडून येऊ शकतो आणि त्या माध्यमातून सुद्धा त्यांची तुम्हाला साथ सोबत लाभू शकते. असे उत्तम ग्रहस्थिती या महिन्यात आहे. याचबरोबर भागीदारीचे पार्टनर सोबत जुळवून घेताना सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तमच म्हणता येईल. राशी कुंडलीतील भाग्यस्थानाकडे जाऊया. भाग्य आणि शुभ संकेताचं हे नववं घर. या स्थानावरनं आपण भाग्योदय कसा होईल आणि त्याचबरोबर आध्यात्मिक प्रगतीचे योग कसे आहेत हे सुद्धा पाहत असतो. हा संपूर्ण महिना तुम्हाला आध्यात्मिक उपासनेसाठी उत्तम आहे. कुलदेवतेचं नामस्मरण, कुलदेवतेचं दर्शन या माध्यमातून तुम्हाला या संपूर्ण महिन्याभरात होऊ शकतं. त्याचबरोबर तुम्हाला शुभ संकेताचा हा संपूर्ण महिना आहे. महत्त्वपूर्ण कार्य तुम्ही करून ठेवलं होतं, एखादं कार्य तुम्हाला केलेलं आहे पण त्याचं फळ मिळालं नव्हतं, या महिन्यामध्ये त्या कामाचा गुणगौरव किंवा त्यातनं लाभ या महिन्यात निश्चित तुम्हाला प्राप्त होऊ शकतो शुक्रदेवांच्या कृपेने. त्याचबरोबर गुरुदेवांच्या कृपेने. गुरुदेव हे शुक्रदेवांच्या राशीतनं गोचर करतायत आणि शुक्रदेव गुरुदेवांच्या राशीतनं गोचर करतायत. या माध्यमातून होणारा अन्योन्य योग तुमच्यासाठी विशेष फलदायी ठरणार आहे. शुक्रदेव तुम्हाला विशेष लाभ प्राप्त करून देतील आणि गुरुदेव तुम्हाला आध्यात्मिक उपासना घडवून आणतील असे शुभ संकेत या संपूर्ण महिनाभर आहे. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्या वर्गाला सांगू इच्छिते, नक्कीच तुम्हाला नोकरीचे शुभ संकेत आहेत, प्रयत्न करा. त्याचबरोबर नोकरी बदल करायचा आहे. त्या सध्या स्थितीमध्ये तुम्ही नोकरीत आहात, त्या नोकरीमध्ये परिवर्तन हवंय, निश्चित तुम्हाला मिळू शकतं. सर्व्हिसमध्ये परिवर्तन करून देण्यासाठी गुरुदेवांची स्थिती अतिशय उत्तम आहे. कुंडलीतील दशमाकडे जाऊया. दहावा घर काय दर्शवतं? उद्योग व्यवसायातील स्थिरता दर्शवतं, उद्योग व्यवसाय करण्यासाठीचे योग दर्शवतं. दशम स्थानामध्ये मंगळाची रास आहे. मंगळदेवांचं गोचर पंचमातनं होतंय. दशमेश दशमाच्या अष्टमातनं गोचर करणं थोडंसं अशुभ मानलं जातं, परंतु या ठिकाणी राहुदेवांची नवमदृष्टी आहे. त्यामुळे व्यवसायामध्ये अचानक तेजी, अचानक बदल किंवा अचानक महत्वपूर्ण डिसिजन घेऊन व्यवसाय वाढ असे काहीसे शुभ संकेत तुम्हाला या महिन्यात दर्शवून येतील राहुदेवांच्या कृपेने. राहुदेवांची नवमदृष्टी दशमस्थानात आल्यामुळे निश्चित तुम्हाला परिवर्तन घडवते आणि तुमचा व्यवसाय मोठ्या उच्च स्तरावरती घेऊन जाण्यास प्रवृत्त करते, अर्थात धावपळ करायला लावते आणि तुमचा बिझनेस वाढवण्यासाठी प्रयत्नशील तुम्हाला करत असते. तुमचे प्रयत्न, तुमचे कार्य या माध्यमातून उत्तम स्थितीमध्ये तुम्हाला व्यवसाय डेव्हलप झालेला दिसून येणार आहे या संपूर्ण महिनाभरामध्ये. ज्यांचा गोड पदार्थ, खाद्यपदार्थासंदर्भातील व्यवसाय, हॉटेल व्यवसाय आहे, अशा वर्गाला सांगू इच्छिते, मंगळदेव बुधदेवतेच्या राशीतनं आहेत, तुम्हाला निश्चित या महिन्यामध्ये मोठे लाभ प्राप्त करून देतील. मीडिया क्षेत्राशी रिलेटेड काहीतरी चांगलं काम तुमच्याकडनं करून घेतील आणि त्या ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून सुद्धा तुमचा बिझनेस मोठ्या स्तरावरती तुम्ही घेऊन जाऊ शकणार आहात. त्याचबरोबर कागद, कापड, गोड पदार्थ, संगणक क्षेत्र, इलेक्ट्रॉनिक इलेक्ट्रिकल वस्तू या संदर्भातील व्यावसायिक वर्ग सुद्धा या महिन्यात सुखावणार आहे मंगळ देवतेच्या कृपेने. त्याचबरोबर या स्थानावरती राहुदेवांची नवमदृष्टी आल्यामुळे तुमचा व्यवसाय कसा वाढेल यासाठी तुम्हाला संपूर्ण महिनाभर प्रयत्नशील करून देण्यासाठी राहुदेवांची विशेष कृपा. राशी कुंडलीतील लाभाकडे जाऊ. लाभस्थानावर आपण आर्थिक स्थिती पाहतो आणि या सर्व अनुषंगाने विचार केला तर या ठिकाणी गुरुदेवतेची रास आहे. गुरुदेवतेचं गोचर शुक्रदेवतेच्या राशीतनं होत आहे, त्यामुळे तुम्हाला हा संपूर्ण महिना मोठ्या लाभाचा असा उत्तमच आहे. राशी कुंडलीतील व्ययस्थानाकडे जाऊयात. व्ययस्थान काय दर्शवतं? परदेशात जाण्याचे योग आणि खर्चाचे योग. व्ययस्थानामध्ये मकर रास आहे. या ठिकाणी रवी देवतेचं गोचर हे 11 फेब्रुवारी पर्यंत होईल, त्यामुळे तुम्हाला थोड्याफार प्रमाणामध्ये खर्चाचे योग येतील, गुंतवणुकीचे योग येतील. परदेशात ज्यांना जायचं आहे त्यांच्यासाठी सांगू इच्छिते, या महिन्याच्या 12 फेब्रुवारी नंतर तुम्हाला योग उत्तम आहे. आता आपण पाहणार आहोत उपासना. उपासनेची जोड तुम्हाला द्यायची आहे. त्या माध्यमातून काय होईल, तुमचं एखादं महत्वपूर्ण कार्य जे थांबून राहिलेलं आहे, अडून राहिलेलं आहे, ते काम पूर्ण होऊन देण्यासाठी निश्चित फलप्राप्तीसाठी तुम्हाला उपासना करणं आवश्यक आहे. या संपूर्ण महिनाभरात थोडीशी चिडचिड होऊ शकते किंवा एखादा शत्रुपीडेचा त्रास निर्माण होऊ शकतो. तर यासाठी काय करायचं आहे, संपूर्ण महिनाभर मारुती स्तोत्र पठण करायचं आहे, सूर्यदेवतेला अर्घ्य द्यायचं आहे, त्यामुळे तुमचं आरोग्य सुद्धा उत्तम राहणार आहे.
त्याचबरोबर रीम रवये नमः किंवा रीम सूर्याय नमः या मंत्राचा 108 वेळा पठण करायचं आहे. त्या माध्यमातून तुमचं आरोग्य आणि कुटुंबाचं सौख्य सुद्धा तुम्हाला उत्तमरित्या मिळू शकेल. याचबरोबर तुमच्या जोडीदाराचं सौख्य सुद्धा प्राप्त करून घेण्यासाठी या संपूर्ण महिनाभर तुम्हाला गणपती स्तोत्र पठण करायचं आहे. त्या माध्यमातून किरकोळ प्रमाणात क्लेशेस किंवा वादावाद या काही जीवनात तुमच्या संघर्षाचा पिरियड सुरू असेल तर त्यातनं बाहेर पडण्यासाठी निश्चित मदत मिळू शकेल. राशी कुंडलीतील 12 स्थानं आणि 12 स्थानावरून आपण घेतलेली माहिती ही आपण आता समजून घेतली. कोणती उपासना करायची तेही समजून घेतलं. ज्यांना विवाह करायचा आहे त्यांच्यासाठीचे योग कसे आहेत पाहूया. तुम्हाला चौथा गुरु सुरू आहे. चौथ्या गुरुमध्ये विवाहाचं कार्य विलंबाने होणं असे काहीसे अशुभ संकेत येतात, परंतु विवाहाचं कार्य संपन्न होईल का, यावर्षी तुमचा विवाह होईल का हे पाहायचं असेल तर तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घेणं तितकंच गरजेचं आहे. मला तुमची जन्मलग्न कुंडली तपासून घ्यायची असेल तर त्यासाठी मी माझा संपर्क क्रमांक व्हिडिओमध्ये दिलेला आहे. आज आपण समजून घेतलं कुंभ राशीच्या जातकांना संपूर्ण फेब्रुवारी महिना कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.